नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांची सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे 100% वाढणार या ठिकाणी कापसाची आयात. ही सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी कापसाची आयात. पण इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आयात का वाढणार आणि देशांतर्गत बाजारामध्ये वाढलेल्या कापसाच्या आयातीचा परिणाम भविष्यात कापसाच्या भावावर कशा पद्धतीनं होणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे 100% वाढणार या ठिकाणी कापसाची आयात. पण इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आयात का वाढणार, वाढलेल्या कापूस आयातीचा परिणाम देशातील कापसाच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर या ठिकाणी आपण सर्वजण जाणून घेऊया आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊयात की कापसाची विक्री सध्या करायची का मग भविष्यात करायची, कधी होणार आपला या ठिकाणी फायदा. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर देशातील कापसाची बाजारभाव पातळी बघितली तर ही बाजारभाव पातळी 6800 ते 7200च्या दरम्यान आहे. पण सरासरी कापूस बाजारभाव 7000 ते 7100च्या आसपास आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 5,500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. जर भारतातील व्यापाऱ्यांनी विचार केला की आम्ही काय करतो की बाहेरील देशातून कापसाची आयात करतो, तर तो कापूस आपल्याला किती रुपयात पडतो? तर 11% आयात शुल्क, वाहतुकीचा खर्च, इन्शुरन्सचा खर्च व त्या ठिकाणी असणारा जो वेगळा खर्च आहे, या सर्वांना एकत्रित पकडलं तर 6,500 ते 6,600 प्रति क्विंटल कापूस या ठिकाणी आपल्या देशात येऊन पडतो. मग त्यांचा कापूस 6,600 आयात शुल्क लावून आपल्यातला कापूस 7,000 7,100 आहे. मग अशा परिस्थितीमध्ये व्यापारी कोणता कापूस प्रिफर करणार? तर जो कापूस स्वस्त आहे तो. मग अशा परिस्थितीत इथून पुढे जगातील कापूस या ठिकाणी याच भावात राहणार, कारण जागतिक कापूस बाजार उत्पादनामध्ये वाढ झालेली. तर मग याच्यामुळे जागतिक कापूस भाव काय वाढणार नाही, यामुळे देशातील कापसाचे भाव वाढण्याची पण शक्यता नाही. आणि जर देशातील कापूस भाव वाढायला लागला तर आपली आयात वाढणार, जी सध्या वाढलेली आहे आणखीन वाढणार, यामुळे देशातील कापसाचे भाव इथून पुढे दबावात राहणार. मग अशा परिस्थितीत आपण काय करावं, थांबावं का विकावं? तर माझं मत आहे आपण कापूस विक्री करून टाकावी. पण कुठं? 7,421 रुपये प्रति क्विंटल या भावावर आपण CCIला कापूस विकून टाकावा. कारण कसं आहे, आपण थांबलो, भाव वाढला नाही, CCIनं पण खरेदी बंद केली तर पुन्हा आपलं खूप मोठं नुकसान होईल. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांना एवढीच आपणास विनंती आहे की कापसाच्या भावात प्रचंड तेजी येईल ही शक्यता मावळली आहे, त्यामुळे CCIला कापूस विक्री आपण लवकर करून टाका, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.